जिल्ह्यातील 8 ते 10 सीट बिनविरोध आलेले आहेत. उर्वरित 90% जे इलेक्शन आहे ते आज होत आहे. आज आपण तळवडे जिल्हा परिषदमध्ये सुरुवात केलेली आहे. सिंधुदुर्गात सगळ्यात जास्त लीडने तळवडा जिल्हा परिषद मतदारसंघातील सीट ही निवडून येणार आहे. गोरगरीब जनता, तरुणांचा आणि मायमाऊलींचा आशीर्वाद या मतदारसंघामध्ये संदीपजी गावडे साहेबांसाठी आहे. या ठिकाणी तरुणांचे प्रश्न जिल्हा परिषदमध्ये तडफदारपणे मांडण्याची ताकद त्यांच्यामध्ये आहे. विरोधकांकडे कोणतंही व्हिजन नसल्यामुळे बेताल वक्तव्य केली गेलीत, परंतु त्याचा काही फायदा झाला नाही. या ठिकाणी सोमवारी 9 तारीखला जेव्हा पहिली आपण मतपेटी ओपन करू, त्यावेळी मतपेटीमधनं भारतीय जनता पार्टी किंवा महायुतीचा एक सैनिक म्हणून संदीपजी गावडे सर्वप्रथम आमचे एक उमेदवार तरुण तडफदार या ठिकाणी जिल्हा परिषदमध्ये विजयी झालेले दिसतील आणि खूप मोठ्या फरकाने त्यांचा हा विजयी दिसेल.
सातत्याने या मतदारसंघामध्ये विकासाचं जे विजन आहे ते त्यांनी सांगितलं, पण महायुतीची सत्ता असतानाही विकास झालेला दिसत नाहीये, त्याकडे तुम्ही कसं पाहता?
जो विकास खुंटलेला आहे तो डेव्हलपमेंट करण्याची किंवा विकास करण्याची ताकद आमच्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांमध्ये आहे. आमचे उमेदवार तरुण तडफदार आहेत. याच्यापूर्वी त्यांनी पंचायत समितीमध्ये आपली खूप चांगलं कार्य करून एक ठोस कार्य करून दाखवलेलं आहे. जिल्हा परिषदमध्ये सुद्धा सन्माननीय सर्वांचे लाडके प्रदेश अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब, सन्माननीय राणे साहेब किंवा पालकमंत्री नितेशजी राणे साहेब यांच्या नेतृत्वाखाली संदीपजी गावडे साहेब पूर्ण कोकण म्हणजे तळ कोकणात तळवड्यामध्ये तळवडा मतदारसंघात पुढील 5 वर्षात डेव्हलपमेंट करून दाखवण्याचं त्यांच्याकडे व्हिजन आहे आणि सर्वसामान्य जनतेला हे समजलेलं आहे. मला असं वाटतंय की विरोधकांचं डिपॉझिट जप्त होण्याची शक्यता आहे.
विधानसभेत पराभूत झाल्यानंतरही जनमानसात तुम्ही वावरतायत आणि त्याचाच एक परिपाक या आपल्या नुकत्याच झालेल्या नगर परिषदा आणि नगरपंचायतींमध्ये दिसून आला. सावंतवाडी होम पिचवर आपण एक चांगलं म्हणजे जे सत्ताधारी होते गेले कित्येक वर्ष नगरपालिका त्यांच्याकडे होती, त्यांच्याकडून तुम्ही अगदी लिलया ती पार केली आणि त्याचं श्रेय.
त्या ठिकाणी सर्वांचे लाडके प्रदेश अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब हे आमचे वडिलाप्रमाणे आहेत. त्यांच्या आशीर्वादाने किंवा राणे साहेबांच्या आशीर्वादाने आम्ही ही इलेक्शन किंवा ही लढाई आम्ही लढत आहोत. परंतु या लढाईला आम्ही लढाई न मारता आज या ठिकाणी आपल्या तळ कोकणातील प्रत्येक जिल्हा परिषदमध्ये कसा विकास होईल, डेव्हलपमेंट होईल, आपलं कोकण गोव्याच्या दिशेने किंवा इतर राज्याच्या दिशेने कसं जाईल किंवा डेव्हलपमेंट होईल याच्यासाठी आमचे प्रयत्न आहेत. आणि विधानसभा मी लढवल्यानंतर या ठिकाणी जिंकणे हारणे हा विजय महत्त्वाचा नसतो, परंतु त्या ठिकाणी आपल्या कोकणी जनतेला आपण काय देऊ शकतो हे अतिशय महत्त्वाचं असतं. त्यामुळे पराभव जरी झाला तरी त्या ठिकाणी न खचता कोकणी जनतेसाठी आपण मरेपर्यंत लोकांची सेवा करावी हे माझं प्रामाणिक ब्रीदवाक्य आहे.
बंडखोर मोठ्या
काही परिणाम होणार नाही. महायुतीचं सरकार आहे, महायुती केंद्रात, राज्यात आणि या ठिकाणी तळ कोकणात सुद्धा आहे. जिथे जिथे महायुती आहे तिथे महायुतीची सत्ता येण्याची पूर्णपणे चान्सेस आहेत.